हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी गावाकडच्या पद्धतीने काळ्या मसाल्याची चमचमीत आणि झणझणीत वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहे. प्लीज व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एकसारखी छोट्या आकाराची दहा वांगी घेतलेली आहेत. फ्रीजमध्ये वांगी ठेवलेली असतील तर अगोदरच काढून पाण्यामध्ये बुडवून ठेवायची, म्हणजे वांगी व्यवस्थित शिजली जातात. भाजीसाठी अर्धी वाटी शेंगदाणे थोड्याशा तेलावर भाजून घेतलेले आहेत. पाव वाटी भाजलेलं खोबरं घेतले, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, छोट्या आकाराचे तीन कांदे अख्खे भाजून घेतलेले आहेत. त्याचा काळा झालेला वरचा भाग मी काढून टाकला आहे. तुम्ही हवं तर तो घेऊ शकता. मला मात्र वरचा कोळशासहित कांदा वाटणात घातला तर जेवणानंतर खूप जळजळ होते, म्हणून मी नाही घेतला. इथे कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून. वाटण वाटताना यामध्ये थोडासा मसाला घालून घ्यायचा आहे घेतलेल्या मसाल्यापैकी, आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालून घ्यायचं. यामध्ये दोन चमचे पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण तयार आहे. आता यातलं अर्धं वाटण वांग्यामध्ये भरायचं आहे. वाटण वाटताना गरज वाटली तरच एक ते दोन चमचे पाणी घालायचं आहे, खूप पातळ नाही करायचं. वांग्यामध्ये मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, खूपही नाही भरायचा. अशाच पद्धतीने सर्व वांगी भरून घ्यायची आहेत. वांगी भरून झालेली आहेत. अर्धा मसाला मी बाकी ठेवलेला आहे, तो तेलावर परतून घालायचा आहे. पातेल्यामध्ये अगोदरच तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई, जिरं आणि हिंग घालून घ्यायचा. यामध्ये ठेवलेलं अर्धं वाटण घालून घ्यायचं आहे आणि गॅस कमी करायचा आहे, मंद करायचा. मंद गॅसवरच वाटण थोडंसं परतून घ्यायचं आहे. वाटण थोडा वेळ परतलं की यामध्ये अर्धा चमचा धना पावडर घालून घ्यायची आणि उरलेला अर्धा लाल गरम मसाला थोड्याशा पाण्यात मिक्स करून ठेवलेला होता तो घालून घ्यायचा. सगळं साहित्य आपण व्यवस्थित अगोदरच भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे खूप परतण्याची गरज नाही. मसाला खाली लागू न देता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हवं तर एक ते दोन चमचे पाणी घालायचं. आता यामध्ये मसाल्यात तळापर्यंत वांगी व्यवस्थित दाबून ठेवायची.
आणि मंद गॅस करून दोन ते तीन मिनिटे यावर झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढायचं आणि वांगी चांगली खालीवर करून घ्यायची आहेत. मसाल्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा दोन मिनिटे यावर झाकण ठेवायचं. मसाल्यात वांगी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामुळे वांग्यातील मसाला वांग्यामध्ये चांगला मुरला जातो आणि नंतर पाणी घातल्यावर वांगी शिजायला पण अजिबात वेळ लागत नाही, वांगी लवकर शिजली जातात. शिवाय वांग्याची भाजी चवीला खूप छान लागते. पुन्हा एकदा वांगी व्यवस्थित खालीवर कर करून घ्यायची, चांगली परतून घ्यायची. वांग्याची रस्सा भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी एका बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, ते आता यामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला अशीच सुकी भाजी हवी असेल तर झाकणावर पाणी घालून वांगी मंद गॅसवर शिजवून घ्यायची, मात्र तेव्हा मीठ कमी घालायचं भाजीला. उकळी आली की गॅस मंद करायचा आहे भाजीला उकळी आल्यानंतर आणि यावर झाकण ठेवून वांगी शिजवून घ्यायची आहेत. मध्ये एकदा वांगी शिजली की नाही ते चेक करायचं आहे आणि नसली शिजली तर पुन्हा यावर झाकण ठेवायचं. आणि कोणत्याही भाज्या मंद गॅसवरच शिजवायच्या, म्हणजे चवीबरोबरच त्यातली पौष्टिकताही टिकून राहते. इथे आपली वांग्याची भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा. खूप छान चमचमीत, थोडीशी झणझणीत पारंपरिक काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी तयार झालेली आहे. अशी वांग्याची भाजी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खूपच छान लागते. तुम्हाला आजची वांग्याची भाजी भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाजूलाच बेल आयकॉन असते किंवा घंटी असते, तीसुद्धा प्रेस करा. Thank you. Bye.